कोल्हापूर कलेचं माहेर आणि खेळाडूंचंही. कोल्हापूरच्या मातीत फुटबॉल आहे, कोल्हापूरच्या मातीत कुस्ती आहे आणि नेमबाजीही. कोल्हापूर फक्त खेळ आणि खेळाडू देऊन थांबलं नाही, महाराष्ट्राचं पहिलं ऑलिम्पिक मेडल आलं कोल्हापुरात एकोणीसशे बावन्न साली. खाशाबा जाधव यांनी हेलसिंकी ऑलिम्पिक्समध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकलं आणि सगळ्या भारतानं जल्लोष साजरा केला, कारण हे भारताला मिळालेलं पहिलं वैयक्तिक ऑलिम्पिक मेडल होतं, ज्याच्यावर मोहर होती आपल्या महाराष्ट्राची. त्यानंतर भारतानं तेवीस वैयक्तिक ऑलिम्पिक मेडल जिंकली, पण महाराष्ट्राची प्रतीक्षा कायम होती. दहा बारा वर्ष नाही तर तब्बल बहात्तर वर्ष, जी संपवली पुन्हा एकदा कोल्हापूरनंच. कोल्हापूरच्या स्वप्नील कुसाळेनं पॅरिस ऑलिम्पिक्समध्ये पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये ब्रॉन्झ मेडल मिळवलं. बहात्तर वर्षांनी महाराष्ट्राचा ऑलिम्पिक मेडलचा दुष्काळ संपला. पण हे यश मिळवून देणारा स्वप्नील कुसाळे नेमका आहे कोण, त्याचा आजवरचा संघर्ष कसा होता आणि स्वप्नीलनं मेडल जिंकवणाऱ्या फायनलमध्ये कसा खेळ केला, सगळी स्टोरी पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. कोल्हापूरच्या राधानगरीत कांबळवाडी नावाचं गाव आहे. लोकवस्ती फक्त बाराशे. हेच स्वप्नीलचं मूळ गाव. त्याचे वडील सुरेश कुसाळे पेशानं शिक्षक, तर आई अनिता कुसाळे सरपंच. हे कांबळवाडी गाव सेंद्रिय शेतीसाठी प्रसिद्ध, पण इथली बरीच मुलं शिक्षणासाठी हॉस्टेलमध्ये किंवा निवासी शाळांमध्ये. स्वप्नील सुद्धा कारखान्याच्या शाळेवर प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर कोल्हापूरच्याच भोगावती शाळेत शिकायला लागला. तिथं फिटनेसवर विशेष लक्ष दिलं जात होतं, त्यामुळं स्वप्नीलला खेळाची गोडी लागली. त्यानंतर क्रीडा प्रबोधिनीच्या निवड चाचणीमध्ये स्वप्नील चमकला आणि वयाच्या चौदाव्या वर्षी त्याला आपलं ध्येय मिळालं, नेमबाजी, रायफल शूटिंग. आता नेमबाजी शिकवणारी तीन केंद्र होती, कोल्हापूर, पुणे आणि नाशिक. कोल्हापुरात किंवा पुण्यात निवड होणं स्वप्नीलच्या सोयीचं ठरलं असतं, पण तसं घडलं नाही. त्याच्या समोर असणाऱ्या आव्हानांची सुरुवात इथूनच झाली. स्वप्नील निवडला गेला नाशिकच्या नेमबाजी प्रशिक्षण केंद्रात. तिथं मिलिटरी स्कूलमध्ये प्रवेश मिळाला. एका बाजूला शाळा आणि दुसऱ्या बाजूला प्रॅक्टिस असं दोन्ही होऊ लागलं. घरी आल्यावर भिंतीवर टार्गेट टाकून घरच्यांना स्वप्नील आपला खेळ दाखवायचा. तेव्हा स्वप्न दोघांच्या डोळ्यात होती, स्वतः स्वप्नील आणि त्याचे कुटुंबीयही. स्वप्नीलनं नववीमध्ये असताना आपलं पहिलं राज्यस्तरीय मेडल जिंकलं. आता कुठं स्वप्नानं झेप घ्यायला सुरुवात केली होती आणि तेवढ्यात एक नवं संकट समोर येऊन उभं राहिलं, पैसा. रायफल शूटिंगसाठी रायफल, जॅकेट, शूज एवढा वन टाइम खर्च नव्हता, तर प्रत्येक वेळी बुलेट्स घ्याव्या लागायच्या. त्याची किंमत होती एकशे वीस रुपये एक बुलेट. दुर्दैवानं कित्येक गुणवान खेळाडूंची स्वप्न इथंच थांबतात. त्यांची यादी प्रचंड मोठी होऊ शकते, पण स्वप्नीलच्या वडिलांना आपल्या मुलाला या यादीत येऊ द्यायचं नव्हतं. त्यांचा आपल्या मुलावर विश्वास होता. त्यांनी धाडसी निर्णय घेतला, कर्ज काढायचा. बँकेतून कर्ज घेऊन सुरेश कुसाळे यांनी स्वप्नीलचा खेळ सुरू ठेवला. स्वप्नीलला या गोष्टीची जाणीव होती, जी त्यानं दोन गोष्टींमधून दाखवून दिली. पहिली गोष्ट, स्वप्नील प्रत्येक बुलेट जपून वापरायचा, एकही शॉट वाया घालवायचा नाही, याची सवय त्याला लागली तिथूनच. आणि दुसरी गोष्ट, स्वप्नीलनं जिंकणं थांबवलं नाही. दोन हजार तेरा पर्यंत स्वप्नीलचं नाव आणि गुणवत्ता देशभरात चमकत होती. त्याच्या खर्चासाठी त्याच्या पाठीमागे लक्ष्यसारखी संस्था उभी राहिली. पैशांचा प्रश्न एका अर्थानं सुटला होता. खेळाचा प्रश्न स्वप्नीलनं कधी येऊच दिला नाही. दोन हजार पंधराचं वर्ष त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं टर्निंग पॉइंट ठरलं. त्यानं ऑलिम्पिक मेडलिस्ट गगन नारंगला हरवून नॅशनल गोल्ड मिळवलं. मग एशियन चॅम्पियनशिपमध्ये गोल्ड मेडल मारलं. स्वप्नील कुसाळे एशियामधला बेस्ट नेमबाज ठरला आणि भारतीय रेल्वेनं त्याला तिकीट कलेक्टरची नोकरी दिली. खेळात मिळालेले यश, घरचा पाठिंबा, लक्ष्यचा सपोर्ट आणि भारतीय रेल्वेमध्ये नोकरी. स्वप्नील यशाच्या शिखरावर होता, पण अजूनही बरीच लढाई बाकी होती. रेल्वेमध्ये नोकरी लागल्यावर त्यानं पहिले सहा महिने आपला पगार अत्यंत काटकसरीनं खर्च केला, कारण त्याला रायफल घ्यायची होती आपल्या स्वतःच्या कमाईमधून. हे स्वप्न स्वप्नीलनं पूर्ण केलं. त्यापेक्षा मोठं स्वप्न बघण्यासाठी दोन हजार सतरामध्ये त्यानं कॉमनवेल्थ चॅम्पियनशिपमध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकलं. तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला भारीतल्या रायफलची किंमत विचारली. तो आकडा नऊ लाख होता. पण सुरेश कुसाळेंचा पोरावरचा विश्वास मोठा होता. स्वप्नीलचा पगार आणि त्यांच्या सेव्हिंग्जमधून त्यांनी नवी रायफल घेतली. स्वप्नीलच्या समोर प्रत्येक वेळी नवं आव्हान उभं राहत होतं आणि तो ते आव्हान मोडून सुद्धा काढत होता, हिंमत न हारता. नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये गोल्ड, दोन हजार बावीसच्या वर्ल्ड कपमध्ये थोडक्यात हुकलेलं गोल्ड मेडल, पण पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नक्की झालेली जागा, यामुळं स्वप्नीलकडून आशा वाढल्या होत्या. त्याची तयारीही सुरू झाली होती. पण विषय गंभीर झाला तो स्वप्नीलला व्हायला लागलेल्या त्रासामुळं. स्वप्नील अगदी सुरुवातीला दहा मीटर रायफल शूटिंगमध्ये खेळायचा, पण त्याचा ओढा हा पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनकडे होता. त्याच्या कोच दीपाली देशपांडे यांनी हे ओळखलं. त्यातही स्वप्नीलची प्रोन पोझिशन म्हणजे झोपून शूट करण्याची क्षमता भारी होती. त्यामुळं त्यांनी स्वप्नीलला याच प्रकारात खेळण्याचा सल्ला दिला. स्वप्नील यश मिळवत राहिला. पॅरिस ऑलिम्पिक पर्यंत पोहोचला आणि डोकं वर काढलं ते त्याच्या दुखण्यानं. थ्री पोझिशन रायफल शूटिंगमध्ये निलिंग म्हणजे गुडघ्यावर बसून, स्टँडिंग म्हणजे उभं राहून आणि प्रोन म्हणजे झोपून अशा तीन पोझिशन्समध्ये शूट करायचं असतं. स्वप्नील प्रोनमध्ये भारी होता, निलिंगही जमायचं, पण प्रॉब्लेम तयार झाला स्टँडिंगमध्ये. स्वप्नीलला अगदी नॅशनल लेवलला खेळत असतानाही अचानक त्रास व्हायचा. कधी ताप यायचा, कधी अंग दुखायचं, अशक्तपणा वाढायचा, घसा दुखायचा. सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणजे त्याची एकाग्रता भंग व्हायची आणि त्याला उभं राहून शूट करताना त्रास व्हायचा. हे सगळं कशामुळे होतंय हेच स्वप्नीलला समजत नव्हतं. ऑलिम्पिक तोंडावर आलेलं, सगळी मेहनत फळाला येणं काही स्टेप्स लांब होतं आणि डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये हा सगळा त्रास कशामुळे होतोय हे समोर आलं. स्वप्नील लॅक्टोस इंटॉलरंट आहे, त्याला दूध आणि दुधाच्या पदार्थांची ॲलर्जी आहे.
दूध दुभत्या गावात वाढलेल्या पोरानं यामुळं दूध सोडलं, तर सहन केला, कारण पुढचं टार्गेट मोठं होतं, ऑलिम्पिक मेडल जिंकण्याचं. यावेळी स्वप्न बघणारे डोळे सगळ्या भारताचे होते. आता स्वप्नील कुसाळेनं ज्या पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये मेडल जिंकलंय त्या खेळाबद्दल जाणून घेऊ. आधी सांगितल्याप्रमाणे या शूटरला पन्नास मीटर अंतरावरून नीलिंग, प्रोन आणि स्टँडिंग अशा तीन पोझिशनमध्ये शूट करावं लागतं. याच्या पात्रता फेरीत प्रत्येक पोझिशनमध्ये एकूण चाळीस शॉट्स मिळतात. यात जे पहिले आठ शूटर्स येतात ते मेडल राऊंडसाठी क्वालिफाय होतात. क्वालिफिकेशन राऊंडमध्ये स्वप्नील पाचशे नव्वद पॉईंट्स घेऊन सातव्या नंबरवर होता. त्यामुळं वर्ल्ड नंबर वन कार्यकर्ता मेडलच्या रेसमध्ये असताना स्वप्नील जिंकणार का याबद्दल बऱ्याच चर्चा होत्या. पण मेडल राऊंडमध्ये त्यानं या चर्चा आपल्या विजयाबद्दलच होतील याची काळजी घेतली. पहिल्या तीन राऊंड्स नंतर स्वप्नील चौथ्या क्रमांकावर होता. त्याचं पदक फक्त एका पॉईंटनं किंवा त्याहीपेक्षा कमी फरकानं हुकणार का याबद्दल चर्चा सुरू झाल्या, पण त्यानं कमबॅक केलं. एलिमिनेशन राऊंडमध्ये सुरुवातीला शेवटचे दोन शूटर्स बाहेर जातात, मग प्रत्येक शॉटला एक शूटर बाहेर पडतो. यात सगळे शॉट स्टँडिंग घ्यायचे असतात. स्वप्नील साधारण वर्षभर आधी याच स्टँडिंग शॉट्सला थोडा कमी पडत होता, त्याला त्रास व्हायचा तो इथंच. पण ऑलिम्पिकच्या मेडल राऊंडला त्याने ही गोष्ट जाणवू सुद्धा दिली नाही. दुसऱ्यानं खराब शॉट मारला म्हणून जिंकायच्या ऐवजी त्यानं स्वतः भारी खेळत बाजी मारली. दहा पॉईंट पाच, नऊ पॉईंट चार, नऊ पॉईंट नऊ आणि दहा पॉईंट शून्य असे शॉट्स घेत स्वप्नीलनं पॅरिस ऑलिम्पिक्समध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकलं. तो गोल्डसाठीच्या राऊंडपासून फक्त शून्य पॉईंट पाचच्या फरकानं हुकला. यावरून स्वप्नीलनं दिलेली झुंज लक्षात येते. महाराष्ट्राचा बहात्तर वर्षांचा ऑलिम्पिक मेडलचा दुष्काळ संपवणाऱ्या स्वप्नीलचं कोल्हापुरात जंगी स्वागत करण्याची तयारी सुरू झाली. आता त्याच्यावर बक्षिसांचा वर्षाव होईल. तो फक्त महाराष्ट्रासाठीच नाही तर देशासाठीच प्रेरणा बनेल. आणि या सगळ्यात तीन गोष्टी विसरून चालणार नाहीत. वडिलांच्या कष्टाचं, त्यांनी घेतलेल्या कर्जाचं आणि त्यांनी दाखवलेल्या विश्वासाचं स्वप्नीलनं फेडलेलं पांग सगळ्या जगानं पाहिलं. दुसरी गोष्ट म्हणजे खेळायला मिळावं म्हणून, खेळाचा खर्च भागावा म्हणून तिकीट कलेक्टर म्हणून काम करणारा प्लेअर म्हणल्यावर धोनीच्या साथीला स्वप्नील कुसाळे सुद्धा आठवेल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे स्वप्नीलचं किती मोठं स्वागत होणार याची चर्चा असताना माध्यमांशी बोलताना डोळ्यात पाणी असलेली, आपण किती कष्ट घेतले हे सांगण्यापेक्षा स्वप्नीलनं किती कष्ट घेतले हे सांगणारी आणि त्याचं स्वागत म्हणून त्याच्या आवडीची भाकरी आणि मेथीची भाजी करणार आहे असं सांगणारी स्वप्नील कुसाळेची आई, ज्यांच्या मुलानं फक्त त्यांचंच नाही तर सगळ्या महाराष्ट्राचं स्वप्न पूर्ण केलंय, बहात्तर वर्ष हुलकावणी देत असलेलं.